नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
समतात हाव पण बंजारवाडीत गटार उपसली नाही, ती खोली खाली गेली, जनावरं सराब सगळं येतं आहे. मग मी काय करणार? लेकीचा नवरा नाही, लेक जाते कामाला, लेक एवढी घाण येते, मग आम्ही काय करायचं, कसं आम्हाला जगायचं?
नगरसेवक येणार, तुम्ही या, आम्हाला जिंकू द्या, तुमचा एरिया सुधरून दाखव. अहो केलात काय तुम्ही एवढ्या वर्षामध्ये? महाराष्ट्र नगर गटारामध्ये आहे आणि गटारामध्ये अजूनपर्यंत किती वर्ष तुम्ही आम्ही गटारामध्ये ठेवणार आहोत? पावसाळ्याचं पाणी भरलं का आम्हाला गटारातून वाहत जायचं? कशासाठी तुम्ही काय करता आम्हा लोकांसाठी? काय केलंय अजूनपर्यंत आमच्या एरियासाठी ते दाखवा.
ही कैफियत आणि हा रोष आहे मानखुर्द महाराष्ट्र नगर येथे राहणाऱ्या एन ए डी नाला प्रकल्प बाधित रहिवाशांचा. मागील आठ वर्षांपासून रखडलेल्या या नाला बाधित रहिवाशांच्या न्याय मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मैदानात उतरली आहे. मनसे अणुशक्ती नगर विधानसभा विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नगर खंडोबा मंदिर समोर लाक्षणिक उपोषण आंदोलन सुरू करण्यात आलंय. नाला प्रकल्प बाधित रहिवाशांच्या मागण्याकरिता करण्यात आलेल्या आंदोलनात मनसे विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विविध पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं प्रकल्प बाधित रहिवासी सहभागी झाले होते. यावेळी प्रकल्प बाधित रहिवाशांनी आपली कैफियत माध्यमांसमोर मांडली आहे.
आमच्या रूममध्ये खालून पाणी येतं आहे, साप येतात, परत हे लोकांनी दुर्लक्ष केलं आहे सर्व. रूम काय अजून आज तोडतो उद्या तोडतो, फक्त आश्वासन देतात, पण रूम काय तोडायला आलेले नाहीत. आणि आ- आम्ही पात्र असून आम्हाला अजून रूम भेटले नाही. पहिल्या स्टार्टिंगला पात्र असून आम्हाला रूम दिले नाही लोकांनी. यांचं दुर्लक्ष सगळे चालू आहे.
मग मी नाव नाही सांगितलं वरचं त्यांचं
आणि पाणी पावसातून आम्ही व्हिडिओ पण पाठवला बी एम सीला, तरी अजून दुर्लक्ष केलं, लक्ष देत नाही लोक आमच्याकडे.
नाव.
आम्ही लहान मुलं घेऊन कुठं जायचं?
शेवटी कचऱ्याच्या डब्यातच टाकता ना, त्यासाठी आम्हाला आमच्या हक्काची रूम द्या ना. आम्ही काय इथे राहिलो एवढ्या वर्ष, आज आम्ही इथे राहतोय, कशासाठी राहतोय? आणि तुम्ही आमची रूम अपात्र अपात्र आम्ही अपात्र करून कशासाठी तुम्ही हे करताय? पैसा भरावा लागेल, हे भरावं लागेल. आम्ही एवढ्या वर्ष मग आम्हाला कायद्याने सांगायचं ना गव्हर्नमेंटनी, दरवेळेला आमच्याकडे येऊन आमच्या राज्याचं भाडं घ्यायचं. आता सांगतो तुम्हाला भाडं एवढ्या वर्षाचं भरून तुम्हाला रूम मिळणार, तुम्हाला एवढे पैसे भरावे लागतील. आम्ही पैसे भरायचे कुठून? आमची स्वतःची पोटा भरायची मुश्किल आहेत. रविदादा गवस आमच्यासाठी एवढे धडपडतात, वर्षात एवढे धडपडते, तुम्ही कोणासाठी कोणाचं ऐकत नाही बोलणार, मग आम्हाला आंदोलन करावं लागतं. आज आम्ही रस्त्यावर कशासाठी उतरलोय? तुम्ही लोक आम्हाला B M C B M C B M C आमच्या रूमा आता तुटायला आल्यात. आम्ही तुटल्या घरामध्ये राहायचं का? उद्या काही अपघात झाला आमच्या घरांचा तर तुम्ही जिम्मेदार आहात का?
एन ए डी नाला प्रकल्प बाधित एक हजार चारशे बेचाळीस रहिवाशांचे पुनर्वसन अद्यापही झालेलं नाही. त्यातच बेचाळीस जणांचं पुनर्वसनच्या इमारतीत करण्यात आलंय. त्यांच्या चाव्या त्यांना देण्यात आल्या आहेत, मात्र या घरांना दरवाजेच नाहीत. त्यामुळे स्थलांतरित करण्यात येणाऱ्या सर्व इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट करण्यात यावे. सर्व पात्र झोपडपट्टी धारकांचे पुनर्वसन महाराष्ट्र नगरमध्येच करण्यात यावे. त्याचबरोबर अपात्र झोपडीधारकांना एम यू टी पी अंतर्गत पाच करून सर्व झोपडपट्टी धारकांचे पुनर्वसन लवकरात लवकर करावे अशी मागणी मनसेचे विभाग अध्यक्ष उपोषणकर्ते रवींद्र गवस यांनी केली आहे.
महाराष्ट्रनगरमध्ये गेल्या आठ वर्षापासून नाला प्रकल्प हा पेंडिंग असून तो नाला होत नसल्यामुळे तिथल्या प्रकल्पबाधितांच्या घरं पडायला आली आहेत. त्यांच्या घरांमध्ये पाणी शिरतं, त्यांच्या घरामध्ये साप येतात, अशी इतक्या अत्यंत बिकट अवस्था असताना देखील महानगरपालिकेकडून तो नाला होत नसल्यामुळे लोक वैतागलेले आहेत. काही लोकांच्या पेपर महानगरपालिकेने जमा केले आहेत, काही लोकांना पात्र केले, काही अपात्र केले, काही लोकांना पात्र केले. त्या लोकांना त्यापैकी तीस लोकांना महाराष्ट्र नगरमधील इमारत क्रमांक एकवीस बावीसमध्ये काही शिफ्टिंग देण्यात आले. त्या शिफ्टिंगमध्ये रूमच्या चाव्या तर दिल्या, परंतु त्या रूमला दरवाजे नसल्याकारणाने तसेच काही रूममध्ये घाण असल्यामुळे, पाणी भरल्यामुळे लोक राहायला जाऊ शकत नाहीत. त्या ज्या रूम दिल्या त्या सहाव्या सातव्या माळ्यावर आहेत, त्या रूममध्ये लिफ्ट नाही, पाणी नाही, लाईट नाही, अशा बिकट अवस्थेत दिलेल्या आहेत. ह्या ज्या शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाच्या इमारती आहेत हा साधारण दोन हजार दहा साली बांधले गेले आहेत. म्हणजे साधारण चौदा ते पंधरा वर्ष या इमारतींना होत आले असल्यामुळे त्या सर्व इमारतींचं पहिला अगोदर स्ट्रक्चर ऑडिट होणं गरजेचं आहे. तसेच काही अपात्र जे प्रकल्पबाधित आहेत त्यांना एम यू टी पी अंतर्गत सर्वांना पात्र करून त्या सर्वांचं स्थलांतरण महाराष्ट्र नगरमध्ये व्हावं हे आमची एक मागणी होती आणि त्या पूर्ण मागण्यांसाठी आज आम्ही उपोषणाला इथे बसलो आहोत. साधारण एक चौदाशे बेचाळीस प्रकल्पबाधित लोक आहेत. काही अपात्र लोकांना पात्र अपात्र असल्यामुळे त्यांना कलेक्टरकडे अपीलला पाठवण्यात आले आहे. तर त्या क अपीलला कलेक्टरकडे न पाठवता महानगरपालिकेने स्वतः पुढाकार घेऊन एम यू टी पी अंतर्गत त्या लोकांना पात्र करावे. तसेच नाल्याच्या बाधित झोपड्या तोडून ते सरसकट नाला लवकरात लवकर बनवून द्या देण्यात यावा, त्यासाठी बी एम सीने पुढाकार घ्यावा. यासाठी आम्ही आज सर्व नालाबाधित वतीने आणि महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेच्या वतीने आज उपोषण करतो.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरल्या लोकांना, इथल्या रहिवाशांना न्याय देण्यासाठी, कारण की आज एन ए डी नाला प्रकल्प जो आहे तो आठ वर्षापासून थांबलेला आहे. कारण लोकां लोकांना महानगरपालिकेने आश्वासनं दि देत देत आज आठ वर्ष झाली नाला शिफ्टिंग दिलेली नाही आहे लोकांना. लवकरात लवकर लोकांना त्यांची हक्काची घरं मिळावीत आणि महानगरपालिकेने जे जो प्रोजेक्ट रखडवला आहे तर लोकांची घरं कोसळत आलेली आहेत काही लोकांची, कारण कामं केलेली नाही आहेत, आम्हाला शिफ्टिंग होईल म्हणून, तर ते त्याच्यामुळे लोकांच्या लोकांची जीवितहानी पण होऊ शकते. आणि जर महानगरपालिकेने ह्याची दखल घेतली नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही इथे करू. लोकां रहिवाशांसाठी ही महानगरपालिकेने दखल घ्यावी.
मनसेचे विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांनी सुरू केलेल्या लाक्षणिक उपोषणाची दखल घेत महानगरपालिका एम पूर्व कार्यालयाचे कार्यकारी अभियंता अनिल जाधव यांनी उपोषण स्थळाला भेट देऊन उपोषणकर्ते रवींद्र गवस यांनी केलेल्या मागण्या मागण्या करत असल्याचं लेखी आश्वासन दिलं आहे. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्र नगरमधील नालाबाधित प्रकल्पग्रस्त रहिवाशांना त्यांची हक्काची घरे मिळतील अशी आशा व्यक्त करूया.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.